नमस्कार मित्रांनो, Power Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. एक सर्वसामान्य कुटुंबातील मुलगी होती. तिचं वयाच्या फक्त सतराव्या वर्षी लग्न ठरलं. लग्नाचा बस्ता करायचं ठरलं. त्या दिवशी दोघांचेही कुटुंब ठरलेल्या ठिकाणी गेलं होतं. घरी एकटीच मुलगी होती. याचाच फायदा घेत वासनेने भरलेला तिचा होणारा नवरा तिच्या घरी गेला. ही घटना आहे जालना जिल्ह्यातील एका गावातील. जे घडलं ते अतिशय लाजिरवाणं होतं. त्या मुलीचं नाव सपना जाधव, वय वर्ष सतरा. ही मुलगी आपल्या कुटुंबासोबत राहत होती. तिला शिकण्याची खूप आवड होती, परंतु घरची परिस्थिती खूप गरीब असल्यानं तिला शिक्षणापासून वंचित राहावं लागलं. अगदी कमी वयातच तिला आईवडिलांचं ऐकून लग्नाचा निर्णय घ्यावा लागला आणि वयाच्या सतराव्या वर्षीच तिचे लग्न जमले. ज्या मुलासोबत लग्न ठरले तो तरुण युवक, त्याचे नाव सुशील पवार, वय वर्ष बावीस. सपना संदीप जाधव आणि सुशील पवारचे लग्न घरच्यांच्या संमतीने ठरलं. साखरपुडा झाला म्हणून दोघेही आता मोबाईलवर एकमेकांसोबत बोलायला लागले. बोलता बोलता प्रेम वाढले आणि मोबाईलवर मेसेज चॅटसुद्धा सुरू झाली. तिचा होणारा नवरा होता म्हणून सपना वेळ मिळेल तेवढं त्याच्यासोबत बोलत असायची. दोघंही खूप आनंदात होते. मात्र सुशीला देखील सुशील देखील सपनाला बघता क्षणी ती खूप आवडली होती. आता लग्नाचा बस्ता ठरला होता आणि ती येणार नाही सुशीलला माहिती होतं. प्रेमात पडलं म्हणजे व्यक्ती आंधळा विश्वास करू लागतो. अठरा फेब्रुवारीला दोघेही कुटुंबातील सदस्य बीड येथे लग्नाचा बस्ता करण्यासाठी गेले होते आणि सपना घरामध्ये एकटीच होती. याच संधीचा फायदा घेऊन सुशीलनं सपनाच्या घरात प्रवेश केला. सुशील होणाऱ्या बायकोला मोबाईल गिफ्ट करायचा आहे या बहाण्यानं तिच्या घरात घुसला होता. त्याला बघून तिलाही आनंद झाला होता. आता दोघेही घरात गप्पा गोष्टी करत बसले होते. थोडा वेळ गप्पा मारल्यानंतर सपना चहा बनवण्यासाठी घरात गेली आणि सुशीलसुद्धा तिच्या मागे तिथे आला. तिथे गेल्याबरोबर त्यानं मागूनच तिला मिठी मारली आणि शारीरिक संबंध ठेवण्याची परवानगी मागितली. सपना काही दिवसांनी त्याची बायको होणार होती, पण त्याला थोड्या दिवसाचीही वाट बघवली नाही. त्या अगोदरच त्यानं तिला जवळ करण्याचा प्रयत्न केला, परंतु सपना ही साध्या सरळ घरातील मुलगी होती, त्यामुळे तिने या गोष्टीसाठी त्याला नकार दिला. आता आपल्या लग्नाला फक्त थोडेच दिवस बाकी आहेत म्हणून तिने त्याला आपल्यापासून बाजूला लोटले. परंतु तिच्या होणाऱ्या नवऱ्याला म्हणजेच सुशीलला राहावले गेले नाही. त्यानं तिला समजावलं, पण आता नवरा बायको आहोत, कुणाला काही समजणार पण नाही, माझं तुझ्यावर आता पूर्ण हक्क आहे. पण तरीही तिनं त्याचं काहीच ऐकलं नाही. हे योग्य नाही, हे चुकीचं आहे, तिनं त्याला उत्तर दिलं. आता मात्र सुशीलनं तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला, तेव्हाही त्याच्यापासून दूर होत त्याला नको नाही म्हणत राहिली. घरामध्ये त्यावेळी कोणीच नव्हते. सुशील आणि सपना हे दोघेच फक्त घरात एकटे. याचाच फायदा सुशील असा घेत होता. याचसाठी तो आला होता. पण होणारी बायको सपना त्याला या गोष्टीसाठी नकार देत राहिली. त्याला तिच्या अंगावर हात लावू देत नव्हती. त्यामुळे तो निराश झाला. खरं तर त्या सुशीलच्या मनामध्ये वासनेचा घर केलं होतं एखाद्या चवताळलेल्या प्राण्यासारखं. तो तिच्या अंगावर धावत होता आणि काही दिवसानंतर आपलं लग्न होणारच आहे या याने सुद्धा त्याला भान राहिले नव्हते. आता पुढे जाऊन तिच्यासोबत आपल्याला राहायचं आहे, तिच्यासोबत आपल्याला संसार करायचा आहे हे सुद्धा त्याला समजत नव्हतं. स्वप्नाच्या नकारामुळे संतापलेल्या सुशीलनं कसलाही विचार न करता तिच्यावर जबरदस्तीने अत्याचार केला. इकडे तिकडे तिला हात लावत तो जबरदस्ती करत होता. परंतु सपनाला हे सगळं अजिबात आवडत नव्हतं. म्हणून सपना जोरजोरात ओरडायला लागली, रडायला लागली. तिच्या आवाजाने आता आजूबाजूचे लोक जमा होतील म्हणून सुशीलनं तिच्या तोंडावर हात ठेवून तिचे तोंड दाबलं आणि सपना जो आक्रोश करत होती, जे ओरडत होती ते बघून राग आलेल्या सुशीलनं तिचा गळा दाबून तिला कायमचं संपवलं. त्यानंतर तो खूप घाबरला आणि शेजारीच असलेल्या धारदार चाकू घेऊन त्यानं तिच्या शरीरावर जोरजोरात रागाने वार केले आणि त्यामुळे तिच्या अंगातून आता रक्त वाहायला लागलं. तिचा जीव देखील गेला. सुशीलनं काहीच मिनिटात हसना हसणाऱ्या बागडणाऱ्या त्या स्वप्नाला या जगातून कायमचं उठवलं. थोड्या वेळात सुशीलला जाणीव झाली, त्याच्याकडून हत्या झाली आहे, एका मुलीचा बलात्कार झाला आहे. आता आपल्याला पोलीस पकडून नेणार, आपल्यावर केस होणार अशी मनात भीती निर्माण होऊन त्यानं पटकन स्वप्नाचं घर सोडलं आणि त्या गावातून पळ काढला. त्याच्या पळण्याच्या मार्गावर अनेक अडचणी आल्या. त्याला आज लोकांनी तसं घाबरलेल्या अवस्थेत बघून, परंतु त्यानं आपल्या दुचाकीचा वापर करून पटकन ते गाव सोडण्याचा विचार केला. तो जोरजोरात गाडीवरून खाली पडला आणि पुढे जमा असणाऱ्या गावकऱ्यांनी धावून त्याच्याजवळ जात त्याची विचारपूस करू लागले. त्याने आता आपली गाडी ही तशीच सोडून तिथून देखील पळ काढला. तेव्हा तेथील लोकांनी त्याच्यावर शंका व्यक्त केली आणि पळत पळत तिथून त्यांनी शिंदखेड गाठलं आणि जो पुण्यामध्ये पळून गेला. पुण्यामध्ये येऊन तो त्याच्या मित्रांना भेटला. झालेला सगळा प्रकार त्यानं सांगितला, परंतु त्याच्या त्या कारनाम्यात त्याला कोणीही मदत केली नाही. म्हणून लगेचच त्याने मुंबई गाठली. नंतर त्याने अहमदाबाद गाठलं, पण तिथे त्याला कोणतंच काम मिळत नव्हतं. इकडे पोलीससुद्धा त्याचा तपास घेत होते, त्यामुळे तो घरी परत येऊ शकत नव्हता. काम न मिळाल्यामुळे त्यानं परत मुंबईला येणं पसंत केलं. तिथे त्यानं छोटं मोठं काम पकडलं. थोडे दिवस काम करून तो ती जागा सोडत असे जेणेकरून पोलीस त्याच्यापर्यंत पोहोचू शकणार नाही. खरं तर इकडे गावकऱ्यांनी त्याला घरातून पळताना बघितलं होतं. कुटुंब जेव्हा घरी परतलं त्यांनी आपल्या मुलीला वाईट अवस्थेत बघितलं. आपण हो आपला होणारा जावाई घरी आला होता हे त्यानं गावकऱ्यांकडून समजलं आणि त्यांनी स्वप्नाची केस पोलीस स्टेशनमध्ये नोंदवली. सपनाची बॉडी शवविच्छेदनासाठी हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आली तेव्हा तिच्यावर बलात्कार झाल्याचं घरच्यांना समजलं आणि तो दुसरा तिसरा कोण न करता आपण जो मुलगा मुलीसाठी पसंत केला होता त्यानेच हे केले समजल्यावर त्या आईवडिलांना दुःखाला सीमा नव्हती. होणाऱ्या जावयाचे बरेच पुरावे गोळा करण्यात आले. गावकऱ्यांनी खून स्वप्नाच्या होणाऱ्या नवऱ्यानेच केला असल्याची शंका सगळ्यांसमोर व्यक्त केली. त्यामुळे पोलिसांनी लगेचच त्याचा शोध घ्यायला सुरू केलं. या सगळ्या प्रवासात सुशील मोबाईल फोन वापरला आणि त्याच्या मोबाईलच्या लोकेशन पोलिसांना मिळाला आणि त्यांनी ट्रेस करण्याचा प्रयत्न केला. त्याला आता त्या गोष्टीचा अंदाज आला म्हणून त्यानं आपला मोबाईल फोन बंद करून फेकून दिला. तरीही वसई पोलीस ठाण्यात हद्दीतील मणिकपूर ते त्याचे शेवटचे लोकेशन ट्रेस झाले आणि त्याच्या आधारावर पोलिसांनी सुशीलला अटक केली आणि त्याला शेवटी जालना पोलिसांच्या ताब्यात दिले. सुशीलने पोलिसांना गंभीरपणे चौकशी केली असता घाबरूनच आपण हत्या केली आणि याची कबुली देखील दिली. त्यानं स्वप्नाची हत्या कशी केली, का केली याची सर्व माहिती त्यानं पोलिसांना सांगितली. पोलिसांनी आरोपीला बेड्या ठोकल्या आणि न्यायालयात हजर केले. सुशील पवारला शिक्षा मिळावी अशी मागणी करणाऱ्या स्वप्नाच्या कुटुंबियांनी आणि गावातील नागरिकांनी केली होती. या हत्येचं पुन्हा एकदा महिला सुरक्षिततेचा प्रश्न उचलला गेला होता. आता सुशीलला पोलिसांनी शिक्षा मिळवून दिली. तो तर पोलीस कोठडीत त्याची शिक्षा भोगत होता, परंतु निष्पाप असणाऱ्या त्या स्वप्नाचा जीव गमावला गमवावा लागला. शिकण्याचं स्वप्न स असणाऱ्या मुलीने आईवडिलांनी ऐकून लग्न करण्याचं योग्य समजलं, परंतु होणाऱ्या नवऱ्याने तिचा घात केला आणि कायमचं तिला हे जीवन सोडून जावं लागलं. मित्र आणि मैत्रिणींनो, या गोष्टीचं तात्पर्य आहे, शरीर सुखत सगळं काही नसतं. लग्न ठरलंय म्हणजे ती तुमची पुढे जाऊन बायको होणार आहे. तिच्या मर्जीशिवाय तिच्याकडे असल्या इच्छा व्यक्त करणं चुकीचं आहे. तुमचं तुमच्या एका चुकीचं पाऊल तुम्हाला जन्मठेप करू शकतं हे विसरू नये. चला, ही सत्य घटना तुम्हाला कथा स्वरूपात मी सांगितलेली आहे. स्टोरीला लाईक करा, कमेंटमध्ये तुमचं मत आम्हाला नक्की सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या मराठी भाषेत पाहण्यासाठी पॉवर मराठीला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.